New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर जिल्ह्यातील विविध भागांमध्ये झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्यांमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई करत आंतरराज्य सराईत गुन्हेगारांसह एकूण 5 आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत 12 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले असून चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वात पथक तयार करून तपास सुरू करण्यात आला होता. विविध भागातील घरफोड्यांचा समांतर तपास करताना आधीच अटकेत असलेला सराईत आरोपी सलीम महम्मद शेख आणि त्याचा साथीदार तौफिक शेख यांनी आणखीन गुन्ह्याची कबुली दिली. तपासादरम्यान पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने संशयितांकडे कौशल्यपूर्वक चौकशी करून इचलकरंजी व कोल्हापूर शहरातील सोनारांमार्फत चोरीचा माल विक्री केल्याचे निष्पन्न झाले. या माहितीच्या आधारे दस्तगीर मुल्ला, उर्वा महालकरी व संतोष नार्वेकर यांना ताब्यात घेऊन पुढील तपास करण्यात आला. सर्व आरोपींनी कोल्हापूर शहरातील RK नगर, मोरेवाडी, कळंबा तसेच वडगाव, आजरा आणि राधानगरी परिसरात घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. या गुन्ह्यांमध्ये चोरी केलेले सोन्याचे व चांदीचे दागिने विक्री करून त्यांची वाटणीही झाल्याचं स्पष्ट झालं आहे. स्थानिक गुन्हे शाखेने दाखवलेल्या दक्षतेमुळे 12 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले असून नागरिकांमध्ये या यशस्वी कारवाईमुळे समाधान व्यक्त करण्यात येत आहे. आरोपींविरुद्ध पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.